Hello friends, good morning. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या ब्लॉगमध्ये. आज सकाळीच आम्ही सूर्योदय पाहण्यासाठी लवकरच बीचकडे निघालेलो आहोत आणि आवर्जून आम्ही गाडीने न जाता पायी पायी निघालेलो आहोत. आम्ही ज्या रूमवर थांबलो होतो तेथून जवळच समुद्रकिनारा आहे व तेथे जाण्यासाठी गाडी न वापरता आम्ही पायी पायी निघालो आहोत. सुंदर सकाळची वेळ आहे आणि वाडीमधून आम्ही चाललेलो आहोत. रस्त्याच्या दोनही बाजूला नारळी, पोफळी, सुपारी, आंबा, फणस, चिकू अशी खूप सारी झाडं असलेली वाडी आहे आणि या सर्वच फळांना, झाडांना खूप फळं लागलेली आहेत आणि छोटी छोटी माकडं त्याचा आनंद घेत आहेत. अशा या सुंदर वाडीमधून रस्ता आहे आणि या रस्त्याने आम्ही समुद्राकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. उतरत्या छपराची घरं, स्वच्छ शेणानं सारवलेलं अंगण, एवढी झाडं असूनसुद्धा कुठं केर कचरा नाही, अतिशय स्वच्छ असं वातावरण. समुद्रावर जाण्यासाठी निघालो असताना प्रथमतः आम्ही येथे चहासाठी थांबलो आहोत. सकाळची वेळ असल्यामुळे सर्वांनी अगोदर चहाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतरच आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. बीचकडे जात असताना मध्ये ही सुंदर अशी दोन मंदिरं लागतात, रूपनारायण व सूर्यनारायण मंदिर अशी या मंदिरांची नावं आहेत. इथे फोटोशूटसाठी, प्री वेडिंग शूटसाठीही खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. ग्रामपंचायतीकडे एक हजार रुपये पावती फाडल्यानंतर इथे तुम्हाला परवानगी मिळते फोटोशूट करण्याची. मंदिराच्या आवारामध्ये अशी जुनी बारव आहे की त्यामध्ये पाणी आहे. आता अशा बारवा दुर्मिळच झालेल्या आहेत. नारळी पोफळींच्या बागांमध्ये सुंदर अशा लोकेशनला हे छान असं मंदिर आहे. आम्ही सुद्धा इथे फोटोशूट केलं व दर्शन घेऊन त्यानंतर आम्ही बीचकडे निघालेलो आहोत. आम्ही बीचवर आलो तेव्हा सूर्य उगवला होता. मस्त सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं आणि सर्वजण आम्ही आता सज्ज झालो आहोत, कारण काल संध्याकाळी आम्हाला रात्र झाल्यामुळे, अंधार पडल्यामुळे कोणतीही राईड करता आली नव्हती. आज मात्र आम्ही या सर्व राईडमध्ये बसणार आहोत. Dragon ride, sofa set ride, banana ride अशा सर्व प्रकारच्या राईडचा आनंद आम्ही आज घेणार आहोत. त्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत. आमच्याबरोबरच इतरही भरपूर लोक सकाळच्या वेळी बीचवर आलेले होते.
खूप छान सुंदर सकाळचं प्रसन्न वातावरण होतं आणि सर्वच राईड एन्जॉय करण्याचं आम्ही आज ठरवलं होतं. त्यानंतर बराच वेळ आम्ही समुद्रामध्ये होतो. खूप वेळ मन भरेपर्यंत समुद्रात स्नान केल्यानंतर नंतर आम्ही तेथून बाहेर निघण्याची वेळ आली, पण काही केल्या पाण्यातून बाहेर निघू वाटत नव्हतं. लहान मुलांपेक्षाही लहान मूल होऊन आम्ही पाण्यामध्ये खेळत होतो. बीचवर अशा प्रकारे बोरंसुद्धा होती विकण्यासाठी. बोरांना पाहून तोंडाला पाणी सुटलं आणि आम्हीसुद्धा बोरांचा आस्वाद घेतला. नंतर खाऊ गल्लीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्याचा आनंद घेतला. आंबोळी, घावण, नॉनव्हेज पद्धतीचं सुद्धा नाश्ता इथे मिळतो. सर्व प्रकारचा नाश्ता थोडा थोडा करून नंतर आम्ही पुढे आलो. रूपनारायण मंदिराजवळच शहाळे होते, पण कोकणात येऊन काय फायदा, इथेही शहाळं पन्नास रुपयाला. त्यांना विचारलं तर ते म्हटले की अहो, आम्हीच इथे इतरांकडून नारळ विकत घेतो, हे काही आमच्या घरचे नाही आहेत ना, त्यामुळं आम्हीसुद्धा शहाळ्याचा आनंद घेतला. दोघात एक शहाळं फक्त फोटोपुरतं आहे बरं का. त्यानंतर शहाळ्यामधली मलई खाल्ली, खूप छान लागते. मराठी माणूस, आम के आम गुठलियों के दाम. शहाळंही पिलं आणि त्यातली मलईसुद्धा खाल्ली व त्यानंतर आम्ही रूमवर जाण्यासाठी निघालो. रूमवर आल्यानंतर फ्रेश होऊन त्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी खाली येणार होतो. अशा पद्धतीने आम्ही रूम घेतली होती. आम्ही ज्या ठिकाणी रूम घेतली होती त्या रूमचं नाव होतं अनिरुद्ध खानावळ व अशा प्रकारच्या सर्व डिशेस या ठिकाणी उपलब्ध होत्या. आम्हाला प्रत्येकी पंधराशे रुपये याप्रमाणे रूमचं भाडं द्यावं लागलं. फ्रेश होऊन आम्ही जेवणासाठी आलो व शुद्ध शाकाहारी कोकणी थाळीचा आम्ही आस्वाद घेतला. छान होतं जेवण. त्यानंतर पुन्हा एकदा मोदक कसे बनवतात हे पाहण्यासाठी त्यांच्या किचनमध्ये गेलो. उकडीचे मोदक बनवण्याची रेसिपी समजून घेतली व पुन्हा एकदा उकडीच्या मोदकांवर ताव मारला. कोकणात आलोय म्हटल्यावर मोदक तर खाल्लेच पाहिजे की नाही. या काकू इतक्या छान रीतीनं मोदक बनवत होत्या. त्यानंतर गल्लोगल्ली असा आवाज येत होता.
काय आहे?
आम्ही नाही ना खात, पण आम्ही नॉनव्हेज खात नाही. जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारी दीड पावणे दोनच्या सुमारास आम्ही कोस्टल रोडने हरिहरेश्वरकडे जाण्यासाठी निघालो. रस्त्याच्या कडेने समुद्र किती छान. धन्यवाद, भेटूया.